veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मागील अनेक वर्षांपासून माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त धामणगाव रेल्वे शहरातील TMC hall येथे नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येतं. धामणगाव रेल्वे येथे भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं उद्घाटन माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं व अनेक रुग्णांनी आपली नेत्र तपासणी केली व सोबतच त्यांना औषधांचं वाटपसुद्धा केलं आहे. या प्रसंगी कविताताई श्रीकांत गावंडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, धामणगाव रेल्वे, बेबीताई सुधाकर उईके, सभापती, पंचायत समिती, बबनराव मांडगवणे, मोहन घुसळीकर, पंकज वानखडे, मंगेश बोबडे, नितीन कानोजिया, माणकर सर, अनिताताई मेश्राम, डॉक्टर रोंगे, डॉक्टर काळे मॅडम व सर्व काँग्रेस पदाधिकारी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस आदी मंडळी उपस्थित होते.
तालुका काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, शहर काँग्रेस यांच्या वतीने माझ्या वाढदिवसानिमित्त रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आणि नेत्रदान श्रेष्ठदान या म्हणीप्रमाणे 435 रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी केली गेली. त्यापैकी 200 रुग्णांचं ऑपरेशन करून त्यांना त्यांच्या घरी सोडण्यात आलं. त्यापैकी 200 रुग्णांना आज त्यांच्या अँटीबायोटिकच्या गोळ्या, टॉनिक आणि डोळ्याच्या ऑपरेशननंतर लागणारी औषधाचं वाटप आज करण्यात आलं. आणि यासाठी डॉक्टर काळे आणि मिसेस काळे पहिले 18 वर्षापासून काम करत होते. आत्ता डॉक्टर काळेंच्या निधनानंतर त्यांची पत्नी श्रीमती काळे मॅडम यासुद्धा हे पवित्र कार्य माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं करतात. गेल्या 8 दिवसापासून त्या याच कामामध्ये आहेत आणि आजही रुग्णांची तपासणी सुरू आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी विनंती करेन की काळे मॅडमना आपण डोळे दाखवावे आणि त्यांच्या माध्यमातून ऑपरेशन आपलं अमरावती येथे करून घ्यावं. धन्यवाद.